नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर काल मी तुम्हाला गव्हाण कशी बनवली ह्याची माहिती दिली, तुम्हाला आवडली, तुम्ही धन्यवाद कमेंट केली आहे, thank you. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली, खूप खूप धन्यवाद.
ए आळूचे कांदे निघाले बघ इथं, काढायला लागते. इथं कोण हे केलं?
शेळ्या आमच्या आजकाल खूप हिरवं खातायत ना, तर जरा पातळ संडास करतायत. सुक्कं कमी झालं आहे ना, एकदम हिरवं हिरवंच झालं आहे. आणि आमची करडं अजून बॉल नाही लावलेला इथं, तर अंधार आहे.
फिरून आल्यात आताच.
फिरून आणले आज त्यांना, म्हणजे रोजच संध्याकाळची मम्मी फिरून आणते तिकडून. एक कमेंट होती, आठ दिवस झाले ते व्हिडिओ टाकलेले, तिला कमेंट होती का घरचा जो बोकडा तयार केलाय त्यांनी शेळ्या लावू नका काहीतरी,
त्याच जातीचं होतं.
हां असं काहीतरी आहे कमेंट. काय बोलायचं आहे का तुला त्याच्यावर? मला तर माहीत नाही.
मा मला पण नाही माहीत, पण जुनी लोक घरचंच हे करत होते. आता हे नवीन पिढी आली की दुसऱ्या राशीचा बोकडे पाहिजे, म्हणजे दुसऱ्या दुसरीकडे तयार झालेला आपला नसावा असं बोलतात. म्हणजे पिलं दणकट होतात दुसऱ्या बोकड्यामुळे.
हां हां पिल्लं कमकुवत होते, त्यांची वाढ चांगली होत नाही असं लिहिलेलं आहे.
पण आमच्या आता तशी कॅपॅसिटी नाही सध्या, आम्ही अडकलेलो आहे, त्यामुळं
म्हणजे आता आम्ही आमची सुरुवात सारखंच आहे ना. आमच्या आता एक ह्या पहिल्या ज्या ह्या लावलेल्या होत्या ना, त्या आम्ही घरी नव्हत्या लावलेल्या ह्या.
ते दुसरीकडे लावून आणलं.
हां म्हणजे फक्त ह्या आताच ह्या वर्षी आम्ही आमचा बोकडा तयार झालेला आहे ह्या वर्षी. नाहीतर ह्याच्या मागं आमच्या जितक्या वेळा म्हणजे ही लक्षी किंवा ही काळी यांचे दोन दोन झालेले, तिचे तर तीन झाले, ते आम्ही दुसऱ्यांच्या इथं जाऊन लावून आणत होतो.
हम्म.
अडीचशे रुपयाला एक जण आहे ना, तीनशे रुपयाला, म्हणजे तीनशे रुपयाला एक शेळी अशा ह्याने आम्ही लावून आणत होतो.
तीनशे.
म्हणजे इथं आमच्या इथं वरती गोट म्हणजे जास्त शेळ्या आहेत त्यांच्याकडं, मोठा गोट फॉर्म आहे त्यांचा.
आणि पप्पांच्या चुलत्याचं पण आहे,
आणि आमचे म्हणजे पप्पांचे जे चुलते आहेत ना, त्यांचा पण गोट फॉर्म आहे मोठं, रानात आहे त्यांचा. तर त्यांच्या इथं पण दोन बोकडे आहेत. आता त्यांनी विकले ईदाच्या टायमाला वाटतं एक विकलाय
एक ठेवलंय, दोन विकले, एक ठेवलंय.
आणि एक ठेवलाय. तर म्हणजे ह्याच वर्षी आमच्या बोकड्याने आम्ही आमच्या शेळ्या लावल्यात, नाही तर आम्ही म्हणजे तीनशे रुपयांनी लावून आणत होतो असं.
आता आमचं एवढं बजेट बसत नाही, नाही तर बोकड्या आम्ही घेतला असता दुसरा थोडस.
म्हणजे अजून ह्याच्यातनं आम्ही अशी इन्कम अशी काढलेली नाहीच आहे ना हो. आम्ही आमचं जे गुंतवणूकच समजू शकता तुम्ही. जसं की यांना पेंड वगैरे पण आम्ही आणतो, म्हणजे आता सध्या नाही कारण लावायच्या होत्या आणि पेंड असल्यावर शेळ्या माझ्यावर येत नाही. तर पेंड, गहू आणि एवढा कडबा आमच्या स्वतःच्या वावरात करून प्लस विकत पण बराच घेतला आहे.
तर म्हणजे आम्ही फक्त इन्व्हेस्टमेंटच केलेली आहे. अजून आम्हाला याच्यातनं
आणि अजून पोरं शिकतात, त्यामुळे तो खर्च वेगळा आहे. त्यामुळे असं अं, विकत घ्यायचं आता कॅपॅसिटी नाही.
म्हणजे असं प्रॉफिट अजून आम्हाला असं काही झालेलं नाही. आणि आमचे मागच्या वेळेस म्हणजे आम्ही लॉसच म्हणू शकतो. आमचे चार बोकडे पंचवीस हजाराला गेले, सहा सहा महिन्याचे होते. तर म्हणजे आम्हाला विकायचे नव्हते, पण आता सांगून ठेवलं होतं की म्हणजे सांगून ठेवलं तर नेतील थोड्या दिवसांनी. तर ते लगेचच आले, बघितलं आणि मग सगळे बोलतात की एकदा हात लागला त्यांचा की करडाची वाढ होत नाही त्या. मग म्हणलं जाऊ दे, पंचवीस तर पंचवीस, ते विकून टाकले. मी व्हिडिओ पण टाकली होती बघा, मम्मी उदास झाली आहे करडं विकली म्हणून. तेव्हा ती आमचे चार बोकडे विकले होते, पंचवीस हजाराला विकले होते. ते पण ते बावीस हजार बोलत होते. तर पप्पा म्हणले नाही बावीस हजार तर मला परवडत नाही, तर त्यांनी वाढून मग पंचवीस हजार केले.
पण बोकडे मोठे मोठे होते ते, असे होते.
हा ही पाट आहे ना ती चंद्रकोरवाली, तसे आणि असे मजबूत पण होते, म्हणजे जाड.
तिच्यापेक्षा मोठाले होते.
एक जण होतं फक्त बारीक तिच्यासारखं, लाल कलरचंच होतं ते, पण बाकीचे असे जाड मजबूत होते एकदम. जसे की ते आता मोठे झाले असते तर फकड्यासारखेच झाले असते, पण गेले बिचारे. तर म्हणजे ह्याच वर्षी आम्ही आमच्या बोकड्यांनी लावल्यात शेळ्या. आता जर आमचं झालं चांगलं अजून वर्ष, म्हणजे ह्या येताच्या नंतर पुढच्या येतापर्यंत आम्ही हा काढून मग घेऊ नवीन, जमलंच तर. आणि म- मागच्या वेळेस लावायला मावशीच्या इथं पण माझ्या शेळ्या आहेत, त्यांचा बोकडा आणला होता. इतका तो त्रास देत होता, म्हणजे शांतच बसत नव्हता नवीन ठिकाणी. रात्रभर त्यांनी आमचं हे जे सपारे पूर्ण मोडून टाकलं होतं रात्रभरात. त्याला म्हणजे आज सकाळी आणलाय आणि दुसऱ्या सकाळी त्याला वापस सोडून आलं, इतका तो म्हणजे राहतच नव्हता. पण त्यांच्या इथं मावशीच्या सोबत एकदम शांत, अजिबात काहीच त्रास नाही. त्यांचं ते एकदम छोटंसं सपारे असं तारांचं आहे नुसतं, पण एकदम शांत. जसं आमचा फकडा कसा आता इथे एकदम शांत आहे, त्रास नाही देत काही नाही.
आपलं तरी हे गव्हाणीचं मोठे आहे, त्यांचं तर केवढूच आहे. आपण कार्डांना बनवले तेवढे.
हा आमच्या करडा आहेत ना तेवढूशाच जागेत त्यांच्या, म्हणजे तीन बोकडे आहेत ना,
तीन बोकडे चार शेळ्या.
तीन बोकडे आणि चार शेळ्या आहेत एवढं. आणि किती मोठे मोठे आहेत, आमच्या फकड्यापेक्षा मोठा बोकडा आहे त्यांचा. आता आणि एक चंद्रकोरवाला पण आहे, त्याला तर ईदाच्या टायमाला किती लाखाचं म्हणत होते,
सात लाखाला माणूस
सात लाखाला चंद्रकोरवाला बोकडा आहे मस्त एकदम. मी कधी आता मामाच्या इथे गेले ना तुम्हाला दाखवीन, जर विकला नसला तर.
आता जाईल.
जाईन ना आता तेच.
गेला असं नाही तर.
आणि दुसरी कमेंट होती, ताई तुझी इंस्टाग्राम I D. Me Instagram नाही चालवत, मी सोशल मीडियात जास्त नाहीच आहे. कसं आहे, मला टाईम पण नसायचाच. म्हणजे मी आळंदीला कॉलेजला होते एम आय टीमध्ये, बी सी ए सायन्स केलं आहे. तर सकाळी जायचं, आठचं कॉलेज असलं की पावणे सात वाजता घरातनं निघायचं. त्याच्या आधी पाच वाजता उठून स्वतःचं उरकायचं, घरात थोडीशी मम्मीला मदत, चपात्या लाटून दे हे ते, आणि मग थोडंसं नाश्ता पाणी, मग जायचं बसनी एवढा लांब.
परत येताना तीन किलोमीटर चालत यायचं.
साडेबाराला सुटायचं, कधी कधी कॉलेज सुटायचं दोन वाजता, अडीच वाजता असं कॉलेज सुटायचं. मग तिथून पुढं परत बसनी आळंदीतनं मोशी, मोशीतनं परत राजगुरुनगर, आणि मग राजगुरुनगरला उतरलं तरी कॅनलला उतरायचं आणि मग दीड किलोमीटर असेल ना तिथून, तेवढं चालत चालत घरी यायचं. तर आलं तर काही मी बारीकच आहे अशी, माझ्यात जास्त ताकद नसायचीच हे सगळं यूज करण्यासाठी. येऊन आपलं खायचं आणि झोपायचं, एवढंच करते मी.
ए
आता मला सध्या सुट्टी आहे ना, म्हणून मी एवढे ॲक्टिवली म्हणजे टाकते व्हिडिओ. मला जॉब म्हणजे लागत आहेत ते लांब लागत आहेत, आणि घरचे आता बाहेरच्या परिस्थिती तुम्हाला पण माहितीच आहे, रोज नवीन प्रकरणं घडतात. तर नाईट ड्युटी आहे म्हणून जाऊ नको, हे लय लांब आहे म्हणून जाऊ नको, असं करून मी अजून दीड महिना झाले घरातच बसलेली आहे. अजून तरी काय बाहेर गेलेले नाही. आणि यांचं असं म्हणणे, आता तुझा यूट्यूब चॅनल चालला आहे ना चांगला, मग चालव त्यालाच, त्याच्यावर व्हिडिओ टाक, तुला ते इन्कम चालू झाला म्हणजे बास ना तुला. म्हणून मी एवढं ॲक्टिवली आता व्हिडिओ रोज टाकते. तुम्ही पण खूप सपोर्टिवली बघताय आणि छान छान कमेंट करताय. पण मी खरंच इंस्टाग्राम नाही चालवत.
भाऊ माझा जायला लागला आता,
भाऊ आता झाला जॉईन, जायला लागलाय कामाला.
तीन चार दिवस झाले.
हां, घरात काय करायचं आहे घरात बसून? एवढं तीन लाख, तीन वर्षाचे तीन लाख फीस भरले, प्लस येण्या जाण्याचा खर्च, प्लस इतकी मेहनत करून गेलोय तिथपर्यंत अटेंडन्ससाठी, पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स मिळवायचे म्हणून जायचं रोज. तर ते जॉब तर केला पाहिजे ना, निदान ते तीन लाख तरी वसूल केले पाहिजे. पण काय आता बघू अजून, मी म्हणते नाही नाही, पण पुढच्या महिन्यापासून व्हायचं आहे जॉईन कुठं ना कुठं तरी.
पण मला हे बाहेरचं जायचं माझ्या
घरात काय बसून फायदा नाही.
मग युट्यूब कोण चालवेल?
तू आहे ना, तुला देते एक फोन घेऊन पहिल्या पगारात. मम्मीचा आमचा फोन खराब झालेला आहे, तिला म्हणून व्हिडिओ नाही काढतायत. मग मी नसले का तिला व्हिडिओ नाही काढतायत, आणि बोलते तू खूप छान बोलते. आता मी काय असं बोलते सांगा? मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं मला जितकं माहिती आहे तितकं देण्याचा प्रयत्न करते, आणि जे नाही माहिती आहे तिलाच विचारते, तरी ती बोलते तू खूप छान बोलते. मग आता काय आता, मग जेव्हा मी असते तेव्हा मी काढते व्हिडिओ. आता दोन दिवस मामाच्या इथे गेले होते तर नाही मला व्हिडिओ काढता आली. आता तुम्ही लोकं कमेंट पण खूप कमी करायला लागलात, असं नका करू. मला खूप प्रोत्साहन भेटत होतं, तुम्ही कमेंट करत होते तर आज अजून पण असे छान छान कमेंट करत राहा.
आणि नवीन नवीन माहिती आम्हाला पण देत राहा. हां, आणि कडुलिंबाचा रस पाण्यात टाकून हे करा. हो, त्यांनी जातात, पण ते काय तात्पुरतासाठी जातात. आणि मग असं म्हणजे एक दिवसांनी किंवा दोन दिवसांनी त्या परत त्यांच्या
सार त्याचा पण सारखा स्प्रे करतो आम्ही.
परत त्यांच्या अंगावर मोठ्या मोठ्या गोचड्यात. मला तर बघूनच कसं तरी वाटतं, एवढं एवढीशी करडं माझी आणि त्यांच्या अंगावर घरात होती तर त्यांच्या अंगावर बिलकुल काय नव्हतं. आम्ही लय साफसुथरे ठेवत होतो. कसं आहे, गोचड्या लागल्या ना का त्यांचं खाणं पिणं त्या गोचड्याच ओढतात, मग त्यांची वाढ कशी होणार? आणि त्या पण अशा बारीक बारीक ना, अशा मोठ्या मोठ्या गोचड्या आहेत की खूप. ही जमीन पण आम्ही फवारणी करतो ना, जेव्हा ह्यांच्या अंगावर औषध टाकतो, आठवड्याला जमिनीत पण फवारणी करतोय की जमिनीतल्या त्यांच्या अंगावर नाही चढा. पण ह्या कुठून एवढ्या प्रमाणात येत आहेत ना, समजतच नाही.
हे लक्ष नाही बघ ना कसं मोडले भुसकाटात. भुसकाट आमचं भिजलं पावसाने.
काल इथं जरा हे इथं सरकलं होतं, बघा हे लावलं इथं सरकलं होतं. खूप आमच्या इथं जोरात हवा सुटते आता पावसाच्या ह्याच्यात ना, खूपच जोरात हवा सुटते. असं वाटतं खरंच परत पत्रे उडतात का काय. एकदा उडाले त्याचे मनातच भीती भरलेली आहे. इथं सगळं ओलं झालं होतं हे
अय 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 हिरण्यांनो, मारामारी करू नका.
बघा यांच्या मारामाऱ्या.
काठी घेऊ दे, काठी घेऊ दे मला.
ठीक आहे मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान नवीन नवीन कमेंट करत राहा. खूप खूप धन्यवाद.